नंतर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या छोट्याशा गेटमधून आत यावं लागतं. बा संभाजी महाराजांचा पुतळा बघा, क्रेनच्या हाईट एवढा इतकं उंच, एवढं काम चाललंय त्याचं, भगवा झेंडा. तर आपण तिथं जवळ जाऊन बघणार आहे. बघा हा पुतळा पूर्ण गगनचुंबी, पूर्ण आकाशाला भिडलेला हा पुतळा कॅमेऱ्यामध्ये पण कैद होत नाही. बघू त्या पुतळा दाखवतो कसा आहे, काम चाललंय, काय चाललंय आणि खरंच तो जगातील सर्वात उंच आहे का तुम्ही पाहू शकता. मोशीचं जे शेतकऱ्यांचं प्रदर्शन भरतं ते प्रदर्शनाचा हा एरिया आहे आणि त्या ठिकाणी हा भव्य दिव्य असा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याचं काम चालू आहे. पिंपरी चिंचवड एरिया आणि भोसरी मोशी हा एरिया, इथं कोणत्याही रोडला जा तुम्हाला हा आता बॅनर लावलेला दिसेल. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या जगातील सर्वात उंच स्मारकास ऐतिहासिक मानवंदना दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता. अवश्य माझ्या सर्व हिंदू बांधवांनी इथे उपस्थित व्हावे आणि देशभरातील नामांकित ढोल ताशा पथकांचा सहभाग यामध्ये आपण पाहू शकता. तीन हजार ढोल पथकं, हजार ताशा आणि पाचशे ध्वज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर त्या पुतळ्याचं ऐतिहासिक मानवंदना देणार आहे आपले आदरणीय maheshdada landage यांच्या सहयोगानं हा पुतळा उभा करण्यात आला आहे. ते पुतळा दाखवतो कसा आहे, काम चाललंय, काय चाललंय आणि खरंच तो जगातील सर्वात उंच आहे का तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी आलोय आता त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. पाहू शकता माझ्या पाठीमागं हा स्टॅच्यू छत्रपतींचा उभा केलेला आहे आणि त्याचं काम चालू आहे. हा आहे पिंपरीचा रस्ता आणि इथं माझ्या पाठीमागं हे मोशीचं मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे, तरकारी मार्केट आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही हा पुणे नाशिक हायवे, पाठीमागं पुणे नाशिक हायवे आणि हा पिंपरीकडे जाणार रस्ता आणि भाजी मार्केट इथं. आणि इथं जिथं शेतकरी प्रदर्शन भरतं तर त्या ग्राउंडमध्ये आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचं काम चालू आहे. मोठे क्रेन लावून त्या ठिकाणी त्याचं बांधकाम चालू आहे. तुम्ही पाहू शकता मोठमोठे सिमेंटचे आणि वाळूचे डंपर त्या ठिकाणी चाललेत. तर आपण त्या ठिकाणी जाऊनच बघूया त्याचं काम कुठपर्यंत आलंय आणि कशा पद्धतीने चाललंय. चला तर हे पाहू शकता प्रत्येक ठिकाणी जे आता हे जे प्रदर्शन भरतं त्याचा हा गेट आहे. तर त्या गेटच्या आतमध्ये आपण चाललोय. तुम्ही बघू शकता Pune international conference centre Mumbai हा तो एरिया. आपण आता आत आलोय आणि आता बघू शकतो आपण आपल्याला तिकडं पलीकडे जायचं आहे. ते तुम्हाला क्रेन दिसलं असेल त्या ठिकाणी, त्या क्रेनकडे आपल्याला जायचं आहे. तिथं ते महाराजांच्या पुतळ्याचं बांधकाम चाललेलं आहे.
हे बघू शकता आता तुम्ही, या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. तर आपण आता तिथं आतमध्ये जाऊन बघणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हा जो एरिया आहे हे मोशीचं जे शेतकऱ्यांचं प्रदर्शन भरतं ते प्रदर्शनाचा हा एरिया आहे. आणि त्या ठिकाणी हा भव्य दिव्य असा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याचं काम चालू आहे. नंतर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या छोट्याशा गेटमधून आत यावं लागतं. नंतर तुम्ही आता हे बघू शकता, हे मोठं ग्राउंड आहे. या ठिकाणी krushipradarshan भरतं शेतकऱ्यांचं मोठं. तुम्ही प्रत्येकजण शेतकरी म्हणून या ठिकाणी आलेच असाल. तर या ठिकाणी बघा आपल्या पुतळ्याचं काम चालू आहे. जगातील सर्वात उंच आणि भव्य असा दिव्य असा पुतळा छत्रपती संभाजी महाराज. त्यांनी आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, त्यांना हाल हाल करून मारण्यात आलं. पाहू शकता या ठिकाणी हे मोठं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती आता हे सकाळी पोरं व्यायाम वगैरे करतात, क्रिकेट वगैरे काहीतरी खेळ खेळतात, काय अकॅडमीची प्रॅक्टिस करतात. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहे. चला तर पाहू शकता तुम्ही, सकाळी सकाळी पोरं या ठिकाणी मैदानी खेळ खेळण्यासाठी येतात. क्रिकेट तर दोन चार टीमा बनलेल्या आहेत पोरांच्या, त्या ठिकाणी क्रिकेट चाललंय. इकडे बघू शकता आपला संभाजी महाराजांचा पुतळा बघा, क्रेनच्या हाईट एवढा का उंच, एवढं काम चाललंय त्याचं, भगवा झेंडा. तर आपण तिथं जवळ जाऊन बघणार आहे. maheshdada landage यांनी या कृषी प्रदर्शनाच्या या मैदानामध्ये त्याला उभारण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या खाली जो बघतोय ते किल्ला, शिवनेरी किल्ला बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा पुतळ्याचा स्थापन केलेला आहे, आपण पाहू शकता. इथं मी एक वेळेस आलो होतो, इतकं छान वाटत होतं. संध्याकाळचा टाईम होता, तर खूप लोक इथं खेळण्यासाठी येतात. बघू शकता जसं आपण जवळ चाललोय तर तशी माझी पण आतुरता वाढत चालली. हे बघू शकता आपण जवळ आलेलो आहे त्याच्या आता. बघा हा पुतळा पूर्ण गगनचुंबी, पूर्ण आकाशाला भिडलेला हा पुतळा कॅमेऱ्यामध्ये पण कैद होत नाही. बघू शकता तुम्ही, जे सी बी क्रेन, क्रेनची लिमिट पण संपलेली आहे आता, हे पाहू शकता तुम्ही. आणि ह्या पुतळ्याचं चौदा तारखेला अनावरण आहे. पूर्ण प्रकारे दिवस रात्र याचं काम चालू आहे. मी रोज जाता येता बघतो तर दिवस रात्र या पुतळ्याचं काम चालू आहे. पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघू शकता याच्यावरती ग्राइंडर वगैरे मारून सगळं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. तर हा स्टॅच्यू छत्रपती संभाजी महाराज हे पाहू शकता तुम्ही का भव्य दिव्य अशा प्रकारची स्टॅच्यू या ठिकाणी साकारलेला आहे काम. खरंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, ते मन अगदी प्रसन्न झालं. maheshdada landage यांनी हिंदू धर्माची एक परंपरा जपत आपल्या हिंदू धर्मासाठी प्राणाची आहुती देणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा जनतेला लोकार्पण करून सर्व हिंदू लोकांचे मन जिंकलेले. बघू शकता पूर्ण कॅमेऱ्यामध्ये पण येत नाही हा, पूर्ण गगनचुंबी जो पुतळा म्हणतो, जगातील, भारतातील नव्हे तर जगातील हा सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा, याचा <clears throat> लोकार्पण सोहळा होणार आहे. तीन हजार ढोल, पाचशे ताशा आणि झेंडे यांच्यासोबत जगातील भारतातील सर्वात मोठे ढोलताशा पथकं या ठिकाणी येणार आहे, यांना मानवंदना देणार आहे. तर तुम्ही सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, चौदा तारखेला तीन वाजता तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, त्यांना आपल्या राजांना मानवंदना द्यायची. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या आपल्या हिंदू बांधवांना यायला जमत नाही त्यांनी हा आवर्जून बघा, शेअर करा, त्यांना दाखवा. तरी आपण भेटूया चौदा तारखेला याच्या <clears throat> पूजनाच्या वेळी. बघू शकता तुम्ही, अगदी प्रसन्न झालं मन. हा एरिया बघा तुम्ही पूर्ण, हे मोशी ग्राउंड, शेतकरी संमेलन या ठिकाणी भरतं, ते हे मोठं ग्राउंड हे बघू शकता. चला तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आपण चौदा तारखेला परत येऊया तीन वाजता. ढोलताशा पथक वगैरे तुम्हाला सर्व दाखवतो या ठिकाणी. चला धन्यवाद, टेक केअर, काळजी घ्या.